कॅल्सीज मार्केटमध्ये अवेलेबल असतात. तर त्यामध्ये काही प्रोग्रॅमेबल आणि नॉन प्रोग्रॅमेबल कॅल्सीज असतात. जनरली एक्झाममध्ये नॉन प्रोग्रॅमेबल कॅल्क्युलेटर्स अवेलेबल असतात. इथे माझ्याकडे fx-991ES Plus हे मॉडेल अवेलेबल आहे, किंवा अगोदर जुने मॉडेल बघितले आपण तर 991, सॉरी, 100 MS असे वेगवेगळे मॉडेल्स अवेलेबल असतात. सो हे मॉडेल हल्ली मार्केटमध्ये आता मिळत नाही आहे, बट 991ES किंवा ES Plus हे दोन मॉडेल सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि हे नॉन प्रोग्रॅमेबल कॅल्सी असल्यामुळे एक्झामलासुद्धा अलाउड असतो. सो मी तुम्हाला रिकमेंड करेल, तुम्ही हे कॅल्क्युलेटर परचेस केलं पाहिजे. सो तर चला, आपण या कॅल्क्युलेटरविषयी डिस्कस करू. सगळ्या कॅल्क्युलेटरचे फंक्शन बेसिकली सेमच आहेत, बटनही सेम आहेत. जर हा कॅल्क्युलेटरसुद्धा तुम्ही यूज करायला शिकले तर सगळेच कॅल्क्युलेटर थोड्याफार फरकाने त्याचे फंक्शन चेंज असतील, बट सगळ्याच टाईपचे कॅल्क्युलेटर तुम्ही चालवू शकता. सो या कॅल्क्युलेटरमध्ये आपण सुरुवात करूया ऑन आणि ऑफ. कॅल्क्युलेटर चालू कसं करायचं आणि बंद कसं करायचं. सो इथे फर्स्ट बटन जे दिसतंय तुम्हाला टॉप मोस्ट राईट कॉर्नरचं ऑन, हे बटन प्रेस केल्यानंतर आपला कॅल्सी चालू होतो. बघा, इथे कॅल्सी चालू झालेला आहे. आता आपले सगळे ऑपरेशन्स करून झाल्यानंतर जर आपल्याला हा कॅल्सी बंद करायचा असेल तर आपण काय करू शकतो? शिफ्ट अँड AC, म्हणजे आपला कॅल्सी बंद होईल. ओके, सो ऑन आणि ऑफ तुमच्या लक्षात आलं. चला, परत आपण कॅल्सी ऑन करूया. Let से शिफ्ट आणि AC या बटनाने काय होतं? शिफ्ट नंतर जर AC press केलं तर बंद होतो. Let से आता 253 असा नंबर तुम्हाला टाईप करायचा होता, ओके, आणि तुमच्याकडनं बाय मिस्टेकली 256 टाईप झाला. सो एक एक डिजिट जर तुम्हाला एडिट करायचं असेल किंवा अपडेट करायचं असेल, तिथं डिलीट बटन आहे. हे डिलीट बटन प्रेस करून आपण एक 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 डिजिट एडिट करू शकतो. Okay, so this is the use of delete button. So आता आपण तीन बटन बघूया: कॅल्सी ऑन करणे, कॅल्सी ऑफ करणे आणि डिलीट बटन. त्यानंतर नेक्स्ट आपले बटन्स आहेत हे कर्सर. ओके, या up, right, down, left, right या बटनच्या मदतीने आपण कर्सर जो आहे तो शिफ्ट करू शकतो. लेट से इकडे नेला आपण कर्सर आणि 5ला जर एडिट करायचं असेल तर 5. सो ते या बटनचा तो यूज आहे. त्यानंतर आपण बघूया शिफ्ट आणि अल्फा बटन. सो हे दोन बटन खूप महत्त्वाचे आहेत कॅल्सीमध्ये, शिफ्ट बटन आणि अल्फा बटन. तर आपण बघितलेला कलर कोडसुद्धा दिलेला आहे. शिफ्टला येलो कलरचा कलर दिसतोय, अल्फाच्या नंतर इथं पिंक कलर दिसतोय तुम्हाला, गुलाबी रंग. आता या कॅल्सीमध्ये बटन्ससुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये दिसत असतील. फॉर एक्झाम्पल, आता हे शिफ्ट आणि अल्फाचा काय यूज आहे आपण बघतो. हे साईन, इथे एक बटन दिसते, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहे साईन. आपण जर या बटनला प्रेस केलं तर आपल्याला काय दिसतंय? साईन. ठीक आहे, पण या बटनच्या वरतीच एक येलो कलरमध्ये साईन इनवर्स दिसते आणि पिंक कलरमध्ये डी दिसते. म्हणजे काय की एकाच बटनला त्यांनी मल्टिपल फंक्शन्स अटॅच केलेले आहेत. आता जर तुम्हाला साईन इनवर्सला ॲक्सेस करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? शिफ्ट प्रेस करावं लागेल, कारण साईन इनवर्स कशामध्ये दिलेलं आहे? येलोमध्ये. सो बघा, साईन, तेच बटन मी प्रेस केलं, पण आता यावेळेस मला काय मिळालं? Sine inverse. का? कारण की मी शिफ्ट प्रेस करून ते बटन प्रेस केलं. आता इथे आपल्याला डी दिसते पिंक कलरमध्ये. आता जर आपल्याला डीला ॲक्सेस करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? अल्फा आणि साईन बटन जर प्रेस केलं तर डी मिळाला आपल्याला. ओके, कारण alpha you stand for pink colour. म्हणजे पिंक कलर कोडिंगमधले जे काही पिंक कलरमध्ये जे काही बटन्स दिसत आहेत ते जर तुम्हाला ॲक्सेस करायचे असेल तर अगोदर तुम्हाला अल्फा प्रेस करावं लागेल. अल्फा दाबल्यानंतर तुम्ही जर ते बटन दाबलं तर तुम्हाला पिंकमधले बटन्स मिळतील. जर तुम्हाला येलोमधील बटन हवे असेल, ओके, लेट से आता इथे एक्स स्क्वेअरचं बटन दिसते, तर लेट से 2, 2चा जर स्क्वेअर केला मी तर आला 4, बरोबर. पण या स्क्वेअरच्या वरतीच मला येलो कलरमध्ये, पिवळ्या कलरमध्ये एक्स क्यूब दिसते. आता एक्स क्यूब जर करायचं असेल तर मला मी सपोज 2 प्रेस केलं तर मला काय करावं लागेल अगोदर shift and then x square, म्हणजे मला काय मिळालं एक्स क्यूब. बघा 8 आले. सो शॉर्टमध्ये सांगायचं काय, शिफ्ट आणि अल्फाचं काम काय की एकाच बटनवरती 2 ते 3 फंक्शन त्यांनी असोसिएट केलेले आहेत. रिस्पेक्टिव्ह फंक्शन जर आपल्याला ॲक्सेस करायचं असेल तर येलो कलरचं जर फंक्शन पाहिजे असेल तर शिफ्ट दाबा आणि पिंक कलरचं हवं असेल तर अल्फा प्रेस करून ते बटन प्रेस करायचं. सो ओके, चला पुढे. शिफ्ट आणि अल्फाचा आपल्याला मिनिंग कळाला, ऑन ऑफ बटन आपल्याला समजलं. त्यानंतर खूप महत्त्वाचा कॅल्सीचा आपण त्याला हर्ट म्हणतो, that is mode button. हा मोड बटन प्रेस केल्यावरती इथे जवळपास आपल्याला 8 मोड बघायला मिळालेत. ओके, तर हे प्रत्येक मोडचं एक पर्टिक्युलर काम असतं. Like first is COMP composite, then complex, then statistics, then base, equation, matrix, table आणि व्हेक्टर. अशा 8 मोड आपल्याला या 991 ES Plus कॅल्क्युलेटरमध्ये बघायला मिळतं. सो CMP हा जनरली नॉर्मल कॅल्क्युलेशनच्या वेळेस आपला ॲक्टिवेट असतो. 2 नंबरचा कॉम्प्लेक्स नंबरचं जेव्हा आपण ऑपरेशन करणार असेल त्यावेळेस आपल्याला 2 नंबरचा मोड घ्यावा लागतो. Then statistic जर आपल्याला करायचे असेल तर 3 number, base M binary, octal, hexadecimal असे नंबर हवे असेल तर 4 नंबरचा मोड आपल्याला पाहिजे. त्यानंतर काही इक्वेशन्स आपण सॉल्व करणार असतो, linear equation, second order, first order काही डिग्रीने, तर आपण इक्वेशनसुद्धा या कॅल्सीमध्ये सॉल्व करू शकतो, आपल्याला रूट्स मिळू शकतात. ओके, आणि त्यानंतर मॅट्रिक्ससुद्धा जो खूप जे काही 2x2, 3x3 जे काही मॅट्रिक्स असतील, मॅट्रिक्सचे ॲडिशन असतील, सबस्ट्रॅक्शन असतील, ओके, डिटर्मिनंट असेल, तो सुद्धा आपल्याला या कॅल्सीच्या मदतीने काढता येतो. टेबल आणि व्हेक्टर मोड असतील, व्हेक्टर कॅल्क्युलेशन करण्यासाठी व्हेक्टर मोडचा आपण यूज करतो. तर चला आपण परत AC button दाबूया. सो आपण काय बघितलं, मोड जर प्रेस केलं तर आपल्याला 8 मोड दिसतात. त्यामध्ये कॉम्प्लेक्स, मॅट्रिक्स आणि COMP हे जे नॉर्मल कॅल्क्युलेशन आहे, 3 मोड सर्वात जास्त वापरले जातात. त्यानंतर आता आपण बघूया नंबर्स आणि बेसिक ऑपरेशन्स. ओके, आता या कॅल्क्युलेटरवरती तुम्हाला वेगवेगळे नंबर्स दिसतील, like 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 and 9. 0 to 9पर्यंत number आपल्याला बघायला मिळाले. या AC आणि डिलीटच्या खाली तुम्हाला बेसिक आपले मॅथमॅटिक्सचे जे काही ऑपरेशन्स आहेत, addition, subtraction, okay, multiplication, division, हे बटन्स आपल्याला बघायला मिळतील. सो बेसिक बेसिक ऑपरेशन्स आपण याच्यामध्ये करून बघूया. Like 25 plus 36 plus 38, okay, plus 96 असं का जर आपण केलं, मायनस, असं कितीही आपण ऑपरेशन्स करू शकतो, आपल्याला आन्सर मिळालेला. लेट्स जर तुम्हाला डिव्हिजन करायचं असेल तर 25 divided by let's say 5, तर तुम्हाला 5 आन्सर मिळाले. सो असे बेसिक ऑपरेशन वापरून तुम्ही बेसिक ऑपरेटर वापरून बेसिक मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स करू शकता. ओके, त्यानंतर आता आपण बघूया पॉवर्स. ओके, फ्रॅक्शन बटन बघूया किंवा पॉवर्स बघूया. तर इथं बघा, लेट्स बऱ्याचशा मुलांना ना फ्रॅक्शनचे कॅल्क्युलेशन करायला प्रॉब्लेम येतो. म्हणजे लाईक 4/5, इथं बघा एक बटन दिसतंय वरतून थर्ड रो, त्याच्यामध्ये फर्स्ट बटन ए बाय बीचं बटन आहे. सो आपण काय करू शकतो, 3/5. Okay, just a minute हा. सो इथं आपण फ्रॅक्शन घेतलेलं आहे. ओके, इथं आपल्याला बघा 2, त्यानंतर कर्सरने आपण खाली येणार 2/5. आता परत आपण कर्सरने काय करतो, याला समोर घेऊन जातोय, then plus 8/5 किंवा 5 न करता आपण 8/9 करू let's. Okay, तर आता हे काय झालं, इथं फ्रॅक्शन आपल्याला दिसतंय की फ्रॅक्शन ॲडिशन. बऱ्याच मुलांना A by B plus C by D किंवा त्यांचं मल्टिप्लिकेशन असेल, डिव्हिजन करायला प्रॉब्लेम येते, तर त्यासाठी आपण सिम्पली हे बटन इथून ॲक्सेस करू शकतो ए बाय बीचं आणि आपल्याला आन्सरसुद्धा फ्रॅक्शनमध्ये मिळेल. That is 1 into 13/45. आता लेट्स हे तुम्हाला जर हे फ्रॅक्शनमध्ये नको आहे, डेसिमलमध्ये आन्सर हवं आहे, तिथे S to D conversion button दिलेलं आहे. म्हणजे काय, let's say 1/2 हे किती होतात, 1/2 असं फ्रॅक्शनमध्ये आन्सर आलेलं. पण तुम्हाला जर डेसिमलमध्ये पाहिजे असेल तर S to D हे जे बटन असतं ते कन्वर्ट करण्यासाठी असतं. Okay, so fraction to decimal आपल्याला आन्सर मिळेल. परत आपण त्याला प्रेस केलं तर आपल्याला परत फ्रॅक्शन मिळेल, परत डेसिमल. ओके, सो हे बटन आपण कन्वर्जनसाठी वापरतो S to D. Then again AC button press करून आपण काय करू शकतो, सेव्ह करू, क्लिअर करू शकतो स्क्रीन आपली. त्यानंतर आता let's say 25 plus 36, आता याचा आन्सर किती आलं आहे, 61. ओके, आता मी AC button press केले आणि माझी स्क्रीन क्लिअर झालेली, पण प्रिव्हियस आन्सर माझं कुठे सेव्ह झालेलं असतं, त्या आन्सर नावाच्या बटनमध्ये सेव्ह झालेलं असतं. आता मी ANS button जर प्रेस केलं आणि is equal to जर प्रेस केलं तर 61 मला तिथे दिसेल. सो बऱ्याच वेळा आपण लेंदी कॅल्क्युलेशन करत असताना जर प्रिव्हियस व्हॅल्यू या आन्सर बटनमध्ये स्टोअर होत असते तर ते वापरून आपण ॲक्सेस करू शकतो. तर चला आपण फ्रॅक्शन बघितले, आता आपण बघूया रूट्स. ओके, जसं की स्क्वेअर रूट, क्यूब रूट आपल्याला पाठ करण्याची गरज नाही जर आपल्याकडे कॅल्क्युलेटर असेल. Let's say 13चा स्क्वेअर काय होतो, तर 13 आणि एक स्क्वेअर दिसते, तर आपण स्क्वेअरचं बटन दाबलं तर आला 169. आता जर 13चा क्यूब पाहिजे असेल तर क्यूबसाठी वेगळं बटन दिलेलं आहे का, नाही, या एक्स स्क्वेअरचंच बटनला आपण क्यूबसाठी वापरू शकतो. कसा की एक्स क्यूब दिलेला आहे येलो कलरमध्ये, म्हणजे शिफ्ट एक्स क्यूब आपण प्रेस केलं, आता मिळाला आपल्याला 13चा क्यूब. ओके, शिफ्ट दाबून एक्स स्क्वेअर जर प्रेस केलं तर आपल्याला क्यूब मिळतो, कारण क्यूब हा येलोमध्ये आहे. चला नेक्स्ट, स्क्वेअर, क्यूब रूट आता तुम्हाला पाठ करण्याची गरज नाही. कॅल्सीवरती हवा त्याचा स्क्वेअर आणि क्यूब रूट तुम्ही फाइंड आउट करू शकता. त्यानंतर अंडर रूट, ओके, किंवा स्क्वेअर रूट त्याला आपण म्हणतो. लाईक 144 हा कशाचा जर स्क्वेअर रूट आहे आपल्याला बघायचं, तिथं स्क्वेअर रूटचं बटन दिलेलं आहे 144. बघा 12 आन्सर आपला आलेला आहे. ओके, सो क्यूब रूट दिलेला. आता इथे याच बटनच्या वरती येलो कलरमध्ये काय दिलेलं आहे? क्यूब रूट दिलेलं आहे. ओके, क्यूब रूट दिलेलं आहे बघा याच बटनच्या वरती येलो कलरमध्ये. तर आपण कसं ॲक्सेस करणार? शिफ्ट अंडर रूटचं बटन दाबलं तर आपल्याला क्यूब रूट मिळाला. लेट्स आपण 625 बघूया कशाचा क्यूब रूट आहे. हा आलेला 8.54चा क्यूब रूट आहे. ओके, म्हणजे square, square root, cube, cube root हे आपल्याला पाठ करण्याची गरज आहे का नाही? आपण कॅल्सीवरनं ॲक्सेस करू शकतो. त्यानंतर आता जर let's say 25 raise to power 6ची power जर आपल्याला पाहिजे असेल तर एक्स रेस टू पॉवर दिलेलं बघा, 25 रेस टू पॉवर जर 6 पाहिजे असेल तर आपण ते प्रेस करून आपण त्याची पॉवर घेऊ शकतो. ओके, म्हणजे किती पॉवर आपण याने अचीव करू शकतो. सेम फॉर क्यूब रूटसाठी नंतर फोर्थ रूट, फिफ्थ रूट काढायचं असेल तर आपण शिफ्ट दाबून हे बटन प्रेस करू शकतो. त्यानंतर लॉगॅरिथमिक आणि नॅचरल लॉग आणि लॉग टू the power 10 हे दोन बटनने आपण लॉगचा आन्सर फाइंड आउट करू शकतो. Let's say log of 25 जर तुम्हाला फाइंड आउट करायचं असेल तर इथं 3.21 असा आन्सर आलेला आहे. सो लॉग प्रेस करून तो तुम्हाला नंबर प्रेस करायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपले ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन. बऱ्याच वेळा आपण तो ट्रिग्नॉमेट्रीचा जो काही चार्ट आहे तो पाठ करण्याचा प्रयत्न करत असतो, पण तो आपल्या लक्षात राहत नाही. Let's say sine 30, sine 40 असा आपला टेबल असतो ना, 30 डिग्री 45 डिग्रीची व्हॅल्यू काय, आता आपल्याला पाठ करण्याची गरज नाही, आपल्याला कॅल्क्युलेटरमधून मिळू शकतो. सो साईन प्रेस केलं मी आणि 30 प्रेस केलं तर बघा साईन 30ची व्हॅल्यू 1/2 आलेली इथं. त्यानंतर साईन 45ची व्हॅल्यूसुद्धा मी इथून घेऊ शकतो, sine 45 √2 by 2. Sine then 60ची value आपण बघूया किती येते. Okay, then √3 by 2. Again sine 90ची value आपण चेक करूया, साईन 90 आली आहे 1 value. Same for cos, same for tan. Okay, cos press करून तुम्ही व्हॅल्यू कॉस 90ची चेक करू शकता, आली 0 आली. सो असे साईन कॉस टॅनचे व्हॅल्यूज तुम्ही या कॅल्क्युलेटरने घेऊ शकता, तुम्हाला पाठ करण्याची गरज नाही. आता आणखीन तीन ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहे आपल्याकडे, कोसेक, सेक आणि कॉट. तर त्याचे इथं बटन दिलेले नाही का, तर त्याची बटन देण्याची गरज नाही. आपल्याला माहिती आहे cosec theta is 1 by sine theta, म्हणजे जे काही येईल त्याचं इन्व्हर्स करायचं आपल्याला. Okay, tan theta 1 by cot theta आपण करू शकतो, सेक थिटाला 1 बाय कॉस थिटा करू शकतो. सो या तीन बटनच्या मदतीने आपण कोणतीही ट्रिग्नोमेट्रिक व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट काय की डिग्री मोड आणि radian mode. Okay, let's say आपल्याकडे दोन मोड असतात, अँगल आपण दोन याच्यामध्ये मेजर करतो, एक डिग्रीमध्ये आणि रेडियनमध्ये. इथं स्क्रीनवरती तुम्हाला डी दिसत असेल बघा, D stand for degree mode, म्हणजे sine let's say 90 degree, त्याचा आन्सर काय आलं माझं, let's say 1 आले. पण आता साईन 90 डिग्रीला आपण रेडियनमध्ये कसं लिहू शकतो, साईन Pi by 2. हे बघा, शिफ्ट दाबून मी इथून पाय घेतोय, शिफ्ट पाय बाय 2. आता ॲक्च्युली याचा आन्सर 1 यायला पाहिजे, पण आन्सर 1 येतं आहे का? साईन पाय बाय 2 म्हणजेच 90, कारण पाय म्हणजे 180. जर आपण रेडियनमध्ये अँगल लिहिला त्याचा आन्सर 1 येत नाही, याचा आन्सर वेगळंच काहीतरी आलेलं आहे. का बरं? कारण आता आपण अँगल रेडियनमध्ये ठेवला आहे आणि कॅल्क्युलेशन कशामध्ये करतो आपण? डिग्रीमध्ये. तर आपल्याला जर रेडियनमध्ये अँगल कॅल्क्युलेट करायचा असेल त्याची व्हॅल्यू, तर आपल्याला मोड चेंज करावं लागेल. ते शिफ्ट मोड, इथे 3 नंबरला तुम्हाला दिसते बघा डिग्री, 4 नंबरला तुम्हाला दिसते रेडियन. सो रेडियनमध्ये जर अँगल ठेवायचा असेल तर मी 4 नंबर प्रेस केला आहे आणि इथे कॅल्सीवरती तुम्हाला आर बघायला मिळेल बघा, आले आर दिसते. सो आता रेडियनमध्ये कन्वर्ट झाले. आता आपण परत ते प्रेस करून बघा, साईन शिफ्ट पाय बाय 2. आता बघा आपला आन्सर 1 येते की नाही? येस, आलं आहे. का बरं? कारण आपण आता मोड चेंज केला आहे, डिग्री टू रेडियन. जर अँगल रेडियनमध्ये ठेवत असाल तर वरसुद्धा रेडियन मोड हवा आहे, अँगल डिग्रीमध्ये ठेवत असाल तर वरसुद्धा डिग्री मोड हवा आहे. डिग्री रेडियन मोड कसा चेंज करायचा? शिफ्ट मोड, इथे तुम्हाला दिसेल 3 नंबरला डिग्री मोड, 4 नंबरला radian. Most of the time generally आपला मोड कोणता असतो? Degree mode. Okay, radian म्हणजे काय? पायच्या टर्म्समधले अँगल. जेव्हा पायच्या टर्ममध्ये अँगल असेल तेव्हा आपल्याला रेडियन मोड घ्यावा लागतो. आता इथं आपल्याला डिग्री मोड बघायला मिळतोय स्क्रीनवरती. ओके, सो पॉवर झालं आपलं, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन झाले, लॉग झाले. आता आपण बघूया मॅट्रेसिस किंवा डिटर्मिनंट, मॅट्रेसिस आणि डिटर्मिनंट कसे फाइंड आउट करायचे ते बघूया. लेट से एक डिटर्मिनंट आहे. ओके, इथे तुम्हाला स्क्रीनवरती एक डिटर्मिनंट दिसत असेल 1 2 3 4 आणि दुसरा एक बी नावाचा, सॉरी, मॅट्रेसिस घेतला आपण 3 5 7 9. हिची ऑर्डर काय? 2 बाय 2, 2 रोज आणि 2 कॉलम. आता ह्याला जर आपल्याला ॲडिशन करायची असेल, matrices A plus matrices B, आपल्याला माहिती आहे करस्पॉन्डिंग एलिमेंट्स ॲड होत असतात, 1 plus 3, 2 plus, sorry, 2 plus 5, then 1 3 plus 7 आणि 4 प्लस 9. म्हणजे आन्सर काय येईल? 4 7 10 13 या मॅट्रेसिसला. तर आपण हे कॅल्सीवरती सुद्धा करू शकतो. तर बघा आपण कॅल्सीवर कसं करू शकतो. तर मी सगळ्यात अगोदर तुम्हाला मोड हा कॉन्सेप्ट सांगितलं होतं की मोड प्रेस करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला काय कॅल्क्युलेशन करायचे आहेत मॅट्रेसिसचे. तर मॅट्रेसिस किती नंबरला आहे? 6 नंबरला. So press 6. त्यानंतर इथं 3 मॅट्रेसेस दिलेले आपल्याला ए बी सी. आपल्याला किती 2चं कॅल्क्युलेशन करायचं. तर 1 नंबरला मॅट्रेसेस आहे, तो 1 नंबर मी प्रेस केलं. आता किती बाय कितीचा मॅट्रेसेस होता माझा? 2 बाय 2. तुम्ही हवा तर दुसरा सुद्धा ऑर्डर घेऊ शकता. सो 2 बाय 2चा मॅट्रेसेस आपण सिलेक्ट करायचा. 2 बाय 2चा मॅट्रेसेस किती नंबरला आहे? 5 नंबरला. सो प्रेस 5. बघा 2 बाय 2 मॅट्रिक्स आला. आता आपल्या व्हॅल्यूज काय, त्या व्हॅल्यू याच्यामध्ये अपडेट करायचं. याच्या फर्स्ट व्हॅल्यू काय आपली 1, is equal to press करायचं व्हॅल्यू दाबल्यानंतर. नंतर नेक्स्ट व्हॅल्यू काय?
फर्स्ट रोचा second element 2, then press again is equal to, then second row first element किती आपला 3, तर रो वाईज आपण ॲड करत जातो याला 3, त्यानंतर is equal to, next element 4, then again is equal to. So बघा माझा हा ए जो आहे तो अपडेट झालेला आहे. आता काय करायचं, AC button press करायचं. आणखीन एक मॅट्रिसेस आपल्याला घ्यायचं आहे, तर परत press mode, then go to 6, okay, आणि 2 नंबर मॅट्रिक्स, दुसरा मॅट्रिक्स घ्यायचा आपल्याला बी. बी मॅट्रिक्स किती नंबरला आहे? 2. सो प्रेस बी. ह्याची ऑर्डर पण आपण काय घेणार आहे? 2 बाय 2. किती नंबरला आहे? 5 नंबरला. सो फर्स्ट एलिमेंट काय त्याचा? 3. So just update the element, press is equal to, then 5 is equal to, next element value is 7, next element value is 9. Okay, आता आपला मॅट्रिक्स बी सुद्धा आपण अपडेट केलेला आहे. त्यानंतर परत AC button press करायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे, मॅट्रिसेस ए प्लस बी, इथे जे दिसते ना ए प्लस बी, असं आपल्याला करायचं. त्यासाठी आपण काय करणार, शिफ्ट दाबायचं, शिफ्ट आणि 4 नंबरच्या इथे मॅट्रिक्स लिहिलेलं दिसते बघा तुम्हाला, shift plus 4, shift plus 4 press केल्यानंतर आपल्याला इथे दिसते वेगवेगळे ऑप्शन्स आलेत, data of A, data of B, matrices A, matrices B, matrices C, matrices answer, determinant answer. Okay, तर आता ह्याच्यामधनं आपण काय करूया, मॅट्रेसेस ए आपण घेतले 3 नंबरला, प्लस परत शिफ्ट 4, आणखीन कशाचे मॅट्रेसेस ॲडिशन करायचे आपल्याला, बीची, किती नंबरला आहे ते 4. So matrices A plus matrices B आणि is equal to button आपण प्रेस करूया. बघा आपल्याला एलिमेंट मिळालेलं. फर्स्ट एलिमेंट इथे काय होतं आपला 4 7 10 13. बघा चेक करा, फर्स्ट एलिमेंट 4 आला आहे, नंतरचा आपण या कर्सरने चेंज करू 7 10 13 आले आपले 4 एलिमेंट. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला ॲडिशनसुद्धा मॅट्रेसेसची करता येते. आता जर मॅट्रेसेसचा डिटर्मिनंट फाइंड आउट करायचं असेल तर आता हा मॅट्रेसेस आहे 1 2 3 4, याचा डिटर्मिनंट तुम्हाला माहिती आहे 2 बाय 2चं तर इझी, आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करत असतो, तर याचा आन्सर येतं -2. बघूया आपण मॅट्रेसेस याचा डिटर्मिनंट -2 येतो का नाही तर. सो आपण कसं करणार, परत आपण शिफ्ट 4, आता डिटर्मिनंटची आपल्याला व्हॅल्यू हवी आहे, तर कुठे डिटर्मिनंट, सो बघा 7 नंबरला आहे डिटर्मिनंट, डिटर्मिनंट ऑफ, परत शिफ्ट 4, कशाचा डिटर्मिनंट काढायचा तुम्हाला, मॅट्रेसेस एचा, किती नंबरला आहे मॅट्रेसेस ए, 3 नंबरला, सो 3 नंबर प्रेस केला, then bracket close is equal to, बघा -2 आले, सो आपलं सुद्धा आन्सर आलेलं आहे -2. सो अशा प्रकारे कॅल्सीच्या मदतीने तुम्ही कोणतेही डिटर्मिनंट मॅट्रेसेस विदिन अ मिनट तुम्ही त्याला सॉल्व करू शकता आणि ॲक्युरेटली तुम्ही सॉल्व करू शकता. जनरली मॅट्रेसेस डिटर्मिनंट सॉल्व करताना आपल्याला साईन कन्व्हेन्शनची खूप काळजी घ्यावी लागते, पण कॅल्सीने चुकण्याची शक्यता नाही आहे. ओके, सो अशा प्रकारे डिटर्मिनंट आणि मॅट्रेसेससुद्धा तुम्ही कॅल्क्युलेटरच्या मदतीने सॉल्व करू शकता. नंतर तुमचा खूप <laughs> आवडता टॉपिक that is derivative आणि इंटिग्रेशन कॅल्सीच्या मदतीने होऊ शकतं का? येस, डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशनसुद्धा कॅल्सीच्या मदतीने आपण करू शकतो. इथे बघा डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशनचे दोन सिम्बॉल तुम्हाला दिसतात एकाच बटनवरती.
हा इंटिग्रेशनचा सिम्बॉल आहे आणि येलो कलरमध्ये तुम्हाला डेरिव्हेटिव्हचा सिम्बॉल दिसतो. सो तो आपण एकाच ह्याच्यामध्ये आपण करू शकतो. Let से आता मी तुम्हाला सांगितलं तर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपण एक एक्झाम्पल घेऊया, derivative of x square. X स्क्वेअरचा derivative काय असेल? 2x. आणि आता एक्सची एखादी व्हॅल्यू आपल्याला दिली, let at x is equal to 1 या पॉईंटवरती आपल्याला डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचं. म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती ठेवणार आपण? 1. सो एक्सची व्हॅल्यू 1 ठेवली तर आपला आन्सर काय येईल? 2. म्हणजे एक्स स्क्वेअरचं derivative at x is equal to 1 किती यायला पाहिजे? 2. बघू आपण आता हे कॅल्सीवरती सॉल्व्ह करून बघूया. कसं करणार आपण? आपल्याला डेरिव्हेटिव्ह हवा आहे, डेरिव्हेटिव्ह येलो कलरमध्ये, म्हणजे येलो म्हटल्यावर शिफ्ट डेरिव्हेटिव्ह. ओके ओके, तर चला आपण करूया शिफ्ट डेरिव्हेटिव्ह. कशाचा डेरिव्हेटिव्ह आहे आपल्याला? एक्सचा. So with respect to d x, इथं डी बाय डी एक्स म्हणजे एक्सचेच व्हेरिएबल्स आपल्याला घ्यावे लागतात. तर कसं घेणार आपण? अल्फा. आणि एक्स कुठे आहे इथे आपले? इथे दिसतं बघा पिंकमध्ये. पिंकमध्ये असल्यामुळे मी अल्फा प्रेस केला आणि मग एक्स प्रेस करतोय. बघा इथे एक्स आलेला आहे. आता मला एक्सचा डेरिव्हेटिव्ह पाहिजे का नाही? एक्स स्क्वेअरचा पाहिजे. सो इथं मी स्क्वेअर बटन प्रेस केलं. Then कर्सरने मी काय केलं, कर्सर या बटनने कर्सर इकडे घेऊन गेलो. At x is equal to what value द्यावं लागेल एक्सची. किती व्हॅल्यू दिली होती आपण? X is equal to 1 x. तर एक्स स्क्वेअरचा derivative at x is equal to 1 किती यायला पाहिजे? 2 यायला पाहिजे. बघू आपण येतो का ते. आले आन्सर 2. ओके, म्हणजे कॅल्सीच्या मदतीने आपण डेरिव्हेटिव्हसुद्धा सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे. आता next one is integration. Integration, आता इंटिग्रेशनला आपल्याला लिमिट द्यावी लागते. बघा integration 0 to 1 x square, त्याचं काय यायला पाहिजे आन्सर? 1/2 यायला पाहिजे. एक्स स्क्वेअरचं इंटिग्रेशन आपल्याला माहिती आहे x cube by 3, 0 to 1, lower limit upper limit आपण प्रूव्ह केली, upper limit minus lower limit. एक्सच्या जागी 1 ठेवलं तर 1/3 मायनस 0/3, म्हणजे आन्सर यायला पाहिजे आपलं 1/3. तर ते आपण कॅल्सीच्या मदतीने करून बघूया. सो आपण इथून इंटिग्रेशन घेऊया. इंटिग्रेशन कशाचं इंटिग्रेशन घेताय तुम्ही? एक्स, सॉरी, कशाचं इंटिग्रेशन घेतो आपण? एक्सचं. ऑन इंटिग्रेशन. सो एक्स कुठे मिळेल आपल्याला? अल्फा, आणि इथे एक्स दिसते बघा ब्रॅकेटमध्ये, अल्फा एक्स, ह्याचा स्क्वेअर. आता आपल्याला लिमिटसुद्धा याच्यामध्ये टाकावे लागते. तुम्ही आणखीन तुमचं जे काही इक्वेशन असेल त्याला मॉडिफाय करू शकता. अप्पर लिमिट किती आहे आपली? 1, आणि लोअर लिमिट आपण किती टाकली आहे? 0. So 0 to 1 x square. बघू याचा आन्सर किती यायला पाहिजे? 1/3. मी आता is equal to press करतो. So is equal to press केल्यानंतर आन्सर आलेलं आहे माझं 1/3. So correct. So we can solve integration by using calci also. Okay, कॅल्सीने सुद्धा आपण इंटिग्रेशन सॉल्व करू शकतो. तर अशा प्रकारे या कॅल्क्युलेटरचा यूज आहे. म्हणजे जास्तीत जास्त याच्यावरती प्रॅक्टिस करा, आणखीन नंबर ऑफ एक्झाम्पल्स तुम्ही ट्राय करा.
आणि नक्कीच तुम्हाला एक्झाममध्ये हेल्पफुल ठरेल. I hope या व्हिडिओमधून तुम्हाला कॅल्सी कसा ऑपरेट करायचा याची माहिती मिळाली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये द्या. So thank you for watching this video.